अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र जनता

परिषदेची निवडणूक पार पडली त्या निवडणुकीमध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली या निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं पाच उमेदवार त्याच पद्धतीनं शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना यांच्या वतीनं दोन उमेदवार पवार गटाच्या वतीनं दोन उमेदवार असे नऊ उमेदवार महायुतीच्या वतीनं उभा केलेले होते आणि ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली नऊच्या नऊ उमेदवार भरगोस मातांनी निवडून आले त्यांचं सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सर्व मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आज महाराष्ट्रातील विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्याचा निकाल अपेक्षेप्रमाणे मायुतीच्या बाजूने लागलेला आहे यामध्ये माननीय आमदार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनेखाली भारतीय जनता पार्टीच्या पाच जागा शिंदे गटा शिवसेनाच्या दोन जागा तसेच राष्ट्रवादी अजितदादांच्या दोन जागा अशा नऊ जागा मायुतीने शिकलेल्या आहेत आणि विरोधी जी महागाडे त्यांनी त्यांना फक्त दोन जागेवर विषय मिळवता आलेला आहे याप्रमाणे काय होईल की आज महायुतीमध्ये मतं फुटतील ही जी लोक विरोधकांनी जी आशा ठेवली होती तसं काय झालेलं आहे उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं यामध्ये फुटलेलं आहेत आणि महायुती या पद्धतीनं विधानसभा येणाऱ्या विधानसभामध्ये जनतेला समोर येऊन निश्चितच विषय मिळेल आज आम्ही मिरज शहरामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मान्यना सुशांतदा काडे यांच्या मार्गदर्शन देखील आज इथं जल्लोष साजरा केलेला आहे आणि महायुतीच्या सर्व विजय उमेदवारांचे अभिनंदन बेधडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह